BCom third इयरची विद्यार्थिनी आपले स्वागत करते या कार्यक्रमात. आज आपण इथे एका मंगल कामासाठी मंगल समयी मंगलमय वातावरणात सुमंगल असे काहीतरी करण्यासाठी जमलो आहोत. बाहेर कितीही अमंगल असले तरी आपण मंगल आणि मांगल्य जपण्यासाठी इथे जमलो आहोत. इतके सुंदर वाक्य मला या पुस्तकातून भेटले, म्हणून सुरुवात देखील या मंगल शब्दांनीच केली. वक्तृत्व हे पुस्तक व या पुस्तकाचे लेखक डॉक्टर बी. एम. हिर्डेकर सर यांचे या पुस्तकातील मनोगत, संदर्भ व त्यांची शब्दरचना हे सर्वच मला काहीतरी वेगळे देणारे होते असे म्हणायला मला फार छानच वाटेल. वक्तृत्व पुस्तकामध्ये एकूण 11 प्रकरणे आहेत आणि त्या 11 प्रकरणामधून मी काहीतरी नवीन शिकले, काहीतरी नवीन समजून घेतले व त्याचबरोबर माझ्या भाषणामध्ये कोणत्या चुका होत आहेत आणि मी त्या चुकांना कसे सुधारू शकते हे कळले. मी देखील एक वक्ता आहे, पण त्या वक्तृत्वामध्ये मी किती चुका करत होते हे मला या पुस्तकाने समजावले. सर, यामध्ये तुम्ही ज्या मोठ्या मोठ्या वक्त्यांची माहिती दिली, त्यांचे विचार आम्हाला दिले, ते मला या पुस्तकात अतिशय महत्त्वाची बाब वाटली. मग ते डॉक्टर रसेल कॉन्वेल यांचा खडतर प्रवास असो किंवा फ्रान्सिस बेकन यांचे ब्रीद वाक्य नॉलेज is power, हे सर्वच माझ्यासाठी आत्मविश्वास वाढवणारे ठरले. मला कळू लागले, फक्त मोठमोठ्याने बडबडून जाणे म्हणजे वक्तृत्व मुळीच नाही. त्यात विचार, भावना, जाणीव, उत्स्फूर्त भावना ही गरजेचे आहे. मी पण वक्तृत्व करते, पण मला माहीत नव्हते की साधना, स्वर निर्मिती, स्वर साधना, आवाजाचा आवाका व आवाज सजवणे हे देखील वक्तृत्वात किती महत्त्वाचे आहे. आणि त्याचबरोबर हे मला समजले की वक्तृत्व ही व्यक्तींना मूर्ख बनवण्याची कला ही मुळीच नाही, कारण you can fool all the people some of the time, but you can not fool all the people all the time. त्यासाठी इमोशनल हॉनेस्टी लागते. सरांनी यामध्ये डिजिटल मीडियालाही सर्वप्रथम प्राधान्य दिले व आत्ताच्या युगात त्याच्यामुळे ही वक्तृत्व कलेला कशा प्रकारे चालना भेटत आहे हे सांगितले. मी या पुस्तकातून जे घेतले ते सांगणे तेवढे कमीच वाटेल, पण एक मेसेज घेतला व देत आहे. सर्व उत्तम वक्ते सुरुवातीला अडखळणारे, कसेही बोलणारे वक्ते होते. हो, सर्व उत्तम वक्ते सुरुवातीला अडखळणारे, कसेही बोलणारे वक्ते होते, पण त्यांनी सराव केला, आपल्या कलेला आत्मसात करण्यासाठी प्रयत्न केला व तेव्हाच ते अजरामर गाजले. तसेच आपण देखील आपल्या स्वप्नांसाठी प्रयत्न करू शकतो व स्वप्ने पूर्ण करण्यासाठी लढूही शकतो. Thank you so much sir, इतकं सुंदर पुस्तक लिहिण्यासाठी व आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी की वक्तृत्व कला ही एक महत्त्वाची आहे, कशा प्रकारे तिचा वापर करू शकतो. धन्यवाद.
माझे नाव नेहा दुरुके. मी सध्या MBA second इयरमध्ये शिकते. आज या कार्यक्रमादिनी मला वक्तृत्व डॉक्टर BM. Hirdekar sir लिखित या पुस्तकाबद्दल मला माझे मनोगत व्यक्त करावेसे वाटते.
डॉक्टर बी. एम. हिर्डेकर सर यांचे हे पुस्तक एक प्रभावी आणि उत्तम वक्ता होण्यासाठी नक्कीच एक अत्यंत उपयुक्त आणि मार्गदर्शकपूर असे पुस्तक आहे. मी हे पुस्तक नुकतंच वाचलं आणि खरं सांगायचं झालं तर मला वक्तृत्व ही आधी खूप मोठी गोष्ट वाटायची, कारण लोकांसमोर बोलणं हे फार मोठी अवघड आणि भीतीदायक अशी गोष्ट आहे हे मला असं नेहमीच वाटायचं. पण माननीय डॉक्टर बी. एम. हिर्डेकर सर यांचं पुस्तक जेव्हापासून वाचलं तेव्हा माझी ही भीती आणि ही धारणा बदलली. लेखकांनी अतिशय सोप्या आणि त्यांच्या अनुभवातून काही महत्त्वाचे मुद्दे सांगितले आहेत की कसा एक वक्ता पहिल्यापासून शिकू शकतो आणि त्यासाठी जे गरजेचा असतो तो अधिकाधिकचा सराव, त्यातून कोणीही एक चांगला वक्ता होऊ शकतो हे या पुस्तकाने मला समजावलं. या पुस्तकात एक वक्ता कसा असावा, त्याने श्रोत्यांसमोर कसे भाषण सादर करावे, त्यासाठीची तयारी, त्याचबरोबर श्रोत्यांशी संवाद साधताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, त्याचबरोबर काही जगप्रसिद्ध वक्त्यांची माहिती, अशा अनेक उपयुक्त मुद्द्यांचे विश्लेषण या पुस्तकात करण्यात आले आहे. विशेषतः विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी आणि व्यावसायिकांसाठी हे पुस्तक अत्यंत उपयुक्त ठरेल असे आहे. डॉक्टर हिर्डेकर सरांची लेखनशैली अत्यंत सुसंगत, प्रवाही आणि प्रेरणादायी अशी आहे. त्यांनी दिलेली उदाहरणे, अनुभव आणि संवादाच्या विविध अंगांवरचे विचार हे वाचताना मी खूप काही शिकले. वक्तृत्व म्हणजे प्रेक्षकांना आणि श्रोत्यांना आपल्या भाषण कौशल्यातून प्रभावित करण्याची ही एक कला आहे आणि ती आत्मसात करण्यासाठी हे पुस्तक एक अत्यंत मार्गदर्शक आहे. एकंदरीतच हे पुस्तक केवळ वाचनीय नाही, पण आत्मविकास साधण्यासाठी एक उपयुक्त मार्गदर्शक आहे. प्रत्येकाने किमान हे एकदा हे पुस्तक आवर्जून वाचावे अशी मी सगळ्यांना सुचवेन. धन्यवाद.
नमस्कार. अगदीच जड शब्द न वापरता आपण जसं मित्राबरोबर बोलतोय तसंच जरा बोलतो. इंग्लिश मीडियममध्ये असून सुद्धा मराठी पुस्तक वाचण्याचं कारण म्हणजे वक्तृत्वाविषयाची आवड आणि अपेक्षापेक्षाही हे पुस्तक खूप सोपं आहे वाचायला. काही कारणांमुळे मला हा पुस्तक पूर्ण वाचता नाही आलं, पण प्रस्तावनेपासून मध्यांगापर्यंतचा प्रवास जणू एक भाषण ऐकण्यासारखाच होता. जसा एका कवीला सूर किती ताणायचा हे कळते, तसेच प्रत्येक विषय न भरकटता तितकाच लांबवला आहे आणि पुरेपूर समजेल अशा शब्दात हे पुस्तक आपल्याला भेट दिली आहे. सुरुवातीचे 40भर पानं वाचल्यानंतर थोडा थोडा कंटाळा यायला लागला, पण एथन्सच्या डेमॉस्थेनिसची गोष्ट ऐकल्यानंतर माझी उत्स्फूर्तता अजून वाढली. वक्ता काय असतो, भाषण देणाऱ्यामध्ये आणि बडबड करणाऱ्यामध्ये काय फरक आहे हे या पुस्तकात कळते. नाहीतर नुसतं सभेत उठलंय आणि बोलत सुटलंय असं माणसाला वक्ता म्हणत नाहीत.
अनेक गोष्टी या पुस्तकातून आपल्याला समजतात. शब्दभंडार, स्पष्ट उच्चार, शुद्ध बोलणे हे कसे असावे हे या पुस्तकातून कळते. ह्या पुस्तक वाचण्याचा प्रवास माझा अजूनही सुखाचा जाईल हे असे मला वाटते. धन्यवाद.
Evening everyone, myself Prerna and I'm from MBA second year. मला आज खूपच आनंद होतोय की माननीय डॉक्टर हिर्डेकर सर यांनी लिहिलेल्या वक्तृत्व या विषयावर मला बोलण्याची संधी मिळाली. पहिली गोष्ट म्हणजे एक मनापासून सांगते, वक्तृत्व म्हणजे मी नेहमीच घाबरते सर, आत्ताही ते माझ्या आवाजातून जाणवत असेल. पण आज हे पुस्तक वाचल्यानंतर असा एक विश्वास झाला की नाही, मी बोलू शकते. एवढं पुस्तक वाचलंय, त्या पुस्तकातून मला भरपूर शिकायला मिळालं. ह्या पुस्तकाची सुरुवात एका सुंदर संतवाणीपासून होते, ती म्हणजे हसावा शब्द तासावा शब्द, बोलण्यापूर्वी जाणवावा शब्द. ह्या संतवाणीमधून आपण भरपूर हे शिकतो की वक्ता म्हणजे फक्त बोलणे नव्हे, तर वक्ता म्हणजे प्रत्येक शब्द जाणीवपूर्वक वापरणे. या पुस्तकात एकूण 11 प्रकरणे आहेत आणि प्रत्येक प्रकरण हे वक्तृत्वाच्या विशिष्ट पैलूवर बोलते. वक्तृत्व करताना माणसाने काय कशाचा सराव केला पाहिजे, काय प्रिपरेशन केली पाहिजे, काय केले पाहिजे, या सर्वाबद्दल सरांनी आपल्याला या पुस्तकात सांगितले आहे.
माझे नाव सुजाता राटणकर. मी सध्या MBA second इयरमध्ये आपल्या महाविद्यालयात शिकत आहे. वाचाल तर वाचाल हे आपण ऐकलेली आणि नेहमीच ऐकलेली म्हण आपण नेहमीच ऐकत असतो. पण या म्हणीचा अर्थ तेव्हाच खरा होतो जेव्हा वाचन आपल्या मनाला, विचारांना आणि जीवनदृष्टीला समृद्ध करतो. पुस्तक वाचन हा केवळ एक छंद नसून तो आपल्याला समजूतदारपणा, सुसंस्कृत आणि संवेदनशील बनवणारा जीवन मार्ग आहे. शाळेतील शिक्षक आपल्याला साक्षर बनवतात, आपल्याला ज्ञान देतात, पण खऱ्या अर्थाने सुजाण आपण पुस्तक वाचल्यामुळेच होतो. पश्चिम महाराष्ट्रात 1971 साली देशभक्त रत्नप्पा कुंभार यांनी MBA विभागाची स्थापना केली. आज या विभागाला 55 वर्षे पूर्ण होत असून आमचे माननीय संचालक फाहीम जाहीर सर आणि आमचे इतर शिक्षक ह्या सर्वांनी मिळून MBA डिपार्टमेंटमार्फत तरी रीडिंग फॉर एक्झिक्युटिव्ह हा उपक्रम नेहमीच राबवत असतात व या माध्यमातून आम्ही MBAचे विद्यार्थी नेहमीच पुस्तकांचा वाचनाचा आनंद आणि गोडवा घेतच असतो. वाचनामुळे आपले ज्ञान आत्मज्ञान होतं, आत्मविश्वास बळकट होतो आणि आपली भाषा आणि संवाद कौशल्य अधिक प्रभावित बनतात. प्रेरणादायी पुस्तकांमधून आपण सकारात्मक आणि आनंददायक वातावरणामुळे वाचनाची आणि जास्तीत जास्त माहिती आपण घेत जातो. म्हणून जग बदलायचे असेल तर आधी आपण स्वतःला बदललं पाहिजे आणि स्वतः बदलायचे असेल तर नक्कीच एक पुस्तक हे वाचलंच पाहिजे. आजच्या या कार्यक्रमात डॉक्टर बी. एम. हिर्डेकर सर लिखित वक्तृत्व हे पुस्तक हे मी स्वतः लिहिलेलं आहे आणि या पुस्तक मी स्वतः वाचलं आहे. या पुस्तकातून मला खूप काही माहिती मिळाली आणि एक MBAची विद्यार्थिनी म्हणून मला त्याचा फायदा झाला. वक्तृत्व म्हणजे फक्त बोलणे नाही, तर मन जिंकण्याची कला आहे. शब्दामधून आपले विचार मांडणे, भावना मांडणे आणि यामधून दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची शक्ती म्हणजेच वक्तृत्व. आणि हीच शक्ती हिर्डेकर सरांनी अत्यंत सुंदर आणि साध्या भाषेत आपल्यासमोर मांडली आहे. या पुस्तकातून भाषण सुरू कसं करावं, शब्दांची निवड कशी करावी, मंचावर आत्मविश्वास कसा वाढवावा आणि श्रोत्यांचे लक्ष कसं टिकवावं, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सहज आणि सोप्या भाषेत आपल्यासमोर मांडल्या आहेत. वक्तृत्व हे पुस्तक वाचताना माझ्या असे लक्षात आले की एखादे मार्गदर्शक आपल्याला मार्गदर्शन करत आहेत आणि ते आपल्या पाठीशी आहेत की एखादे वक्तृत्वाने कसं आणि किती भाषेत स्पष्ट करावे वक्तृत्व. आजच्या या वेगवान जगात तुमचं ज्ञान किती आहे, त्याचबरोबर ते कसे प्रभावीपणे मांडता यावे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. यासाठी हे पुस्तक एक उत्तम साथीदार ठरतं. Thank you.